हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी नवीन व्लॉग घेऊन आलेले आहे. तर आज तारीख आहे 1 मे, तर आज 1 मेचा व्लॉग आहे. तर सकाळचे इथे 4:45 झालेले आहेत आणि हे पाहू शकता सर शाळेसाठी निघालेले आहेत. तर मी इथे त्यांचा डब्बा वगैरे बनवून त्यांना बाय करायला आलेली आहे. तर थोडंसं लेट झालेलं आहे त्यांना, तर घाईघाई गेलेले आहेत, पाहू शकता. आणि इथे बाल्कनीचं वातावरण देखील पाहू शकता. सकाळचे 4:45 आहेत आणि सगळीकडे अंधारच आहे. आणि मी ब्रश घेऊन बाहेर आलेली आहे, माझं ब्रश राहिलेला आहे. बाकी मी स्वयंपाक करून त्यांचा डब्बा वगैरे करून दिलेला आहे आणि आता ते निघालेले आहेत. तर डायरेक्ट इथं सर सायंकाळी 8 वाजताच येतात संध्याकाळी. तर आज झेंडावंदन असल्यामुळे झेंडा उतरूनच यावं लागतं आणि यायला 2 तास लागतात. 6 वाजता झेंडा उतरावा लागतो आणि त्यांना घरी यायला 8 वाजतात. तर इथे पाहू शकता मी तुम्हाला सकाळचा व्ह्यू दाखवत आहे, सगळीकडे अंधारच आहे. त्यानंतर बाय करून आल्यानंतर इथे मी ब्रश केलेला आहे आणि नंतर सर्व मुलं वगैरे झोपलेले आहेत, त्याच्यामुळे मी एडिटिंगला सुरुवात केलेली आहे. इथे मी कालच्या व्लॉगची एडिटिंग आणि रेकॉर्डिंग करून घेणार आहे, म्हणजे मला डिस्टर्बसुद्धा होणार नाही रेकॉर्डिंगसाठी, त्याच्यामुळे इथे मी व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात केलेली आहे. तर व्हिडिओ एडिटिंग मी काइन मास्टरमधूनच करते. तर आजच्या व्लॉगमध्ये मी दाखवणार आहे की मी दोन मुलांना सांभाळून माझे व्लॉगचे कामं, मशीनचे कामं आणि रोजचे घरचे कामं मी कसे करते. आणि परत रेसिपी आणि उलन माझे 2 चॅनल आहेत, तर 2 चॅनलसाठी सुद्धा मी डेली व्हिडिओ बनवत असते. कधी या चॅनलसाठी बनवते, कधी त्या चॅनलसाठी बनवते. असं मी डेली एक दिवस आड करून दोन्ही चॅनलवर व्हिडिओ बनवत असते आणि सोबतच मी मशीन कामसुद्धा करते. तर इथे पाहू शकता पूर्ण मी व्हिडिओ जोडलेले आहेत. आता जोडल्यानंतर आपल्याला इथे काइन मास्टरमधूनच व्हॉइस ओव्हर करायचा आहे. तर सर्व एडिटिंग करून घेतल्यानंतर इथे मी व्हॉइस ओव्हर पण करणार आहे. आणि नंतर आपल्याला एक्स्ट्रा उन्हाळी कामं करायची आहेत. तर उन्हाळी कामासाठी इथे मी उद्या कुरवड्या बनवणार आहे, त्यासाठी लागणारे गहू आज मी दळणार आहे.
तर कालच्या व्लॉगची इथे रेकॉर्डिंग सुरू आहे, पाहू शकता. तर इथे 12 मिनिटाचा व्लॉग मला पूर्ण रेकॉर्ड आणि एडिटिंग करायला 1 तास लागलेला आहे. आणि आता 6 वाजल्यानंतर मी 5 वाजता बसले होते एडिटिंगसाठी, आता 6 वाजलेले आहेत. आणि 6 वाजल्यानंतर इथे पाहू शकता मी गहू दळण्यासाठी घेतलेले आहेत. तर हे गहू मी 3 दिवस भिजत ठेवलेले आहेत आणि आज चौथा दिवस आहे. तर चौथ्या दिवशी आपल्याला याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर मी वरचं पाणी काढून एका टोपल्यामध्ये हे पूर्ण गहू घेतलेले आहेत आणि लगेचच हे गहू मी बाजूला ठेवणार आहे आणि बाल्कनीतल्या पूर्ण झाडाला पाणी घालणार आहे, कारण सकाळी सकाळीच पाणी घातलेलं चांगलं असतं आणि मला ते आवडते सुद्धा, त्याच्यामुळे मी सकाळी सकाळी झाडाला पाणीसुद्धा घालून घेतलेलं आहे. सध्या उन्हाळा असल्यामुळे झाडांची खूप काळजी घ्यावी लागते. एक दिवस जरी थोडंसं पाणी घालायला चुकलं तर हे पाहू शकता असे झाडांचे पानं वाळून चाललेले आहेत आणि उन्हामुळे थोडासा पानाचा कलरसुद्धा चेंज होत आहे, पाहू शकता. त्याच्यामुळे मी थोडं थोडं पानासुद्धा पाणी घालते आणि पाणी घालून झाल्यानंतर इथे मी गहू दळण्यासाठी घेतलेले आहेत. तर गहू दळण्यासाठी मशीन असते, पण मशीनवर दळायला 2 माणसं लागतात, त्याच्यामुळे मी इथे मिक्सरमध्येच हे गहू दळून घेणार आहे. तर जे ज्यूससाठी आपण मोठं भांडं यूज करतो ते भांडं घ्यायचं आणि असं बुडाशी त्याला तेल घालायचं, म्हणजे नंतर दळणं झाल्यानंतर ते भांडं व्यवस्थित स्वच्छ निघतंय, त्याच्यामुळे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आणि तेल घातल्यानंतर मी असं थोडं थोडे करून गहू याच्यामध्ये घालणार आहे आणि गहू घालून त्याच्यामध्ये आपल्याला पाणीसुद्धा घालायचं आहे आणि पाणी घालून मिक्सरला पहिल्याच मोडवर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. 10-20 सेकंद फिरवलं की लगेच आपले गहू दळले जातात. तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं, जर असंच जर फिरवलं तर लवकर दळत नाही, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातलं की लगेचच्या लगेच हे गहू दळून होतात. पाणी घालून आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी पूर्ण गहू दळून घेणार आहे. आणि लगेचच मी साईडला पातेल्यामध्ये अर्ध पातेलं पाणी ठेवलेलं आहे, त्या पाण्यामध्येच आपल्याला हे गहू टाकून घ्यायचे आहेत दळल्यानंतर. तर असे सर्व आपल्याला दळून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता मी सर्व गहू या पद्धतीने दळून घेतलेले आहेत. आता मिक्सर इथे थोडंसं गरम झालेलं आहे, त्याच्यामुळे मी बंद केलेलं आहे आणि थोडेसेच गहू दळायचे राहिलेले आहेत, ते नंतर दळणार आहोत. तोपर्यंत मिक्सर थोडंसं थंड होईल तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, जे दळलेले गहू आहेत ते चुरायचे आहेत. तर गहू व्यवस्थित आपल्याला दोन्ही हातामध्ये चुरून घ्यायचे आहेत या पद्धतीने. इथे मी एका हातामध्ये कॅमेरा पकडलेला आहे, त्याच्यामुळे एका हातानेच दाखवत आहे.
तर असंच आपल्याला दोन्ही हाताने हे गहू दळून चुरून दुसऱ्या एका दुरडीमध्ये टाकायचे आहेत, कारण दोन वेळेस याचा चीक काढून घ्यायचा आहे. आणि जे खाली पांढरं पाणी उरते ते आपलं गहू सत्व आहे, त्याच्यापासूनच आपण उद्या कुरवड्या बनवणार आहोत. तर ही प्रोसेस आपल्याला दोनदा करायची आहे. एकदा पातेल्यातून चुरून दुरडीमध्ये टाकायचं आहे आणि नंतर दुरडीमधून एकदा चुरून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन्ही हाताने सुद्धा एक वेळेस चुरून दाखवलेलं आहे, पाहू शकता दोन्ही हाताने खूप फास्ट होते. आणि चुरल्यानंतर आपल्याला जे चीक आहे ते गाळून घ्यायचं आहे व्यवस्थित, फक्त आपल्याला त्याचं दूधच घ्यायचं आहे. आणि नंतर रात्रभर जर ठेवलं तर ते वरती पाणी पाणी येते आणि खाली घट्टसर जे गहू सत्व आहे तेच राहते आणि त्याच्यापासून आपण कुरवड्या बनवतो. तर पूर्ण मी गाळून घेणार आहे. तर ज्या टाकीमध्ये आपण गहू मुरत ठेवले होते तीच टाकी मी स्वच्छ घासून घेतलेली आहे आणि त्याच्यावर एक चाळणी ठेवून जगाने मी पूर्ण चीक गाळून घेणार आहे या पद्धतीने. तर खालती बिलकुल पडू द्यायचं नाही. मला असं वाटलं एक दोन थेंब पडले काय की, म्हणून मी परत हा चीक एकदा गाळून घेतला होता आणि पूर्ण मी दोन वेळेसचा सुद्धा गाळून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता. आणि पूर्ण चीक गाळल्यानंतर जे खाली राहते ते आपल्याला फेकून द्यायचं आहे. आणि आता इकडे पाहू शकता माझ्या किचनची हालत. स्वयंपाक मी सकाळीच बनवला होता, कारण मला माहीत होतं मला चीक दळण्यासाठी 2 तास लागणार आहेत. आणि पाहू शकता मी 6ला लागले होते तर 8 वाजेपर्यंत माझा चीक दळणं झालेला आहे.
तर आता वाजत आहेत 9 आणि माझ्या फरशा भांडे वगैरे झालेले आहेत. तर आता मी हे एक ब्लाऊज कट करणार आहे, कस्टमरचं आहे, जे की मला उद्यापर्यंत द्यायचं आहे. तर आज कट करून ठेवणार आहे आणि अस्तर वगैरे जर झाले तर जोडणार आहे, नाही तर पूर्ण ब्लाऊज मला उद्या शिवायचं आहे. तर जे आपल्याला कटिंगसाठी सामान लागलेलं आहे ते मी अगोदरच घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता माझ्या टेपचे हाल काय झालेले आहेत. तर अगोदरसुद्धा लक्ष्मीने तोडला होता, तर मी इथे थोडंसं शिवून घेतला होता. आता परत आरुषने तोडला, तर आता मला फायनली नवीन टेप आणायलाच लागणार आहे, कारण पाहू शकता 3 वेळेस तुटलेला आहे. तर आजचं ब्लाऊज असंच आपल्याला कट करायचं आहे. तर काय करायचं, इथून मी पाहू शकता कारण टेप तुटल्या तुटल्या लगेच आपण आणू शकत नाही, त्याच्यामुळे मी इथं लिहून घेतलेले आहेत माप 1 2 3 4 5 6 7 8. तर आता हे थोडे अंधक झालेले आहेत पाहू शकता, कारण टेप माझा 2 महिने झालं तुटलेला आहे आणि मी या टेपवरच काम धकवत आहे. तर आता मी फायनली हा टेप नवीनच आणणार आहे, पण आजचा ब्लाऊज मी या टेपवर कट करणार आहे आणि कट केल्यानंतर मी ब्लाऊज दाखवते.
नंतर ब्लाऊजची पेपर कटिंग झाली तेव्हाच लक्ष्मी आणि आरुष उठला. तर त्यांचं आंघोळ वगैरे जेवण वगैरे झाल्यानंतर लक्ष्मी गाडीवर खेळत होती, तर मी शूट करून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता चिंच खाण्यामध्ये किती मग्न आहे आणि कितीही आंबट असो ती खातीच, आंबट खूप आवडते लक्ष्मीला.
लक्ष्मी दे ना मामाला, दे ना, दे ना लक्ष्मी, दे पिल्लू, दे मा.
त्याच्यानंतर लक्ष्मीसुद्धा झोपली आणि मी सुद्धा थोडंसं झोपले होते. आणि नंतर 4 वाजता उठल्यानंतर इथे मला कपडे संध्याकाळी प्रेस करायचे होते. तर त्याला टार्च करण्यासाठी एका बकेटामध्ये मी टार्चचं पावडर टाकलेलं आहे 2 चम्मच जवळजवळ, कारण इथे मला 2 शर्ट टार्च करायचे आहेत. तर जवळजवळ आपल्याला अर्धा तास याच्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत हे शर्ट आणि नंतर पिळून असेच आपल्याला वाळवत ठेवायचे आहेत आणि नंतर प्रेस करायची. तर खूप छान अगदी मार्केटमध्ये जे प्रेस करून देतात तसेच हे कपडे प्रेस होतात. तर हे टार्च करण्या अगोदर मी जेवणासाठी इथे भात बनवला होता. तर हा आमच्याकडे भोळे बुटोळे म्हणतात त्याला. तर हा भात मी फोडणी देऊन शिजायला ठेवला होता. तर इथे पाहू शकता म्हणजे टार्चचे कपडे टाकेपर्यंत शिजलेला सुद्धा आहे.
तर जेवण झाल्यानंतर मी ही पेपर कटिंग कट करून घेतलेली आहे आणि नंतर ह्या अस्तरच्या कपड्यावर आखून घेतलेली आहे. आता हे अस्तर कट करून नंतर मेन कपड्यावर आपल्याला याची कटिंग करायची आहे. तर इथे मी पूर्ण ब्लाऊज कट करून घेते आणि नंतर दाखवते.
तर इथे पाहू शकता मी पूर्ण ब्लाऊज कटिंग करून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्लॉग मी इथेच एंड करणार आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा आणि यानंतर मी कसे व्लॉग बनवावं हे सुद्धा मला कमेंट करून कळवा, जेणेकरून मला आयडिया येत जाईल. धन्यवाद.